तर काही नकळत मित्र झाले. हा एक भाग झाला. आणि 1992 सालचं मी सांगितल्याप्रमाणे अनुभव असा एकदा म्हणाले पाखरे म्हणे, डॉक्टर पाखरे तुम्ही आता ट्रान्सफर घ्या, मी आहात, तुम्ही ट्रान्सफर घेऊ शकता. हो सर, म्हटलं झालं मी पुण्याला, म्हटलं पुण्याला एकच दिवस आलो होतो म्हटलं मी. आम्हाला सर्व कळलं म्हणे. त्यावेळेस माझ्या विरुद्ध एक लेडीज आली होती, तिचे वडील सिव्हिल जज हजबंड होते, त्यांनी ट्रान्सफर कॅन्सल करून घेतले. एक महिना ते काम केलं. एक महिन्यामध्ये पण त्यावेळेस तिथे जेव्हा मी तिथे ॲक्टिव्हिटी घेतल्या तर त्या नर्सेस म्हणाल्या की आम्हाला या ॲक्टिव्हिटी माहितीच नव्हत्या. आणि लवांडे साहेबांनी माझी पाठ थोपटली, त्यावेळेस मेडिकल सुपर होते, पाठ थोपटली. मी हळूच पत्र टाकले रिझाईनचं आणि रत्नागिरी निघालो. आणि मला लवकर शक्य नव्हतं आणि माझी बायको होती, माझी मुलं होते. त्याच काळामध्ये अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला, मला वाटते सांगितल्याशिवाय तुम्हाला म्हणजे संघर्ष कसा असतो तुम्हाला कळणार नाही. माझा मुलगा दीपेश कुमार 85 साली जन्मला, 85 साली होता, लहान होता, 1.5 वर्षाचा, 1 वर्षाचा होता. 1879 साली शताब्दी सुरू झाली मेंटल हॉस्पिटल चाळीस वगैरे, कार्यक्रम आखल्या गेले. योगायोगाने मी जवळजवळ म्हणजे डॉक्टर लोकांच्या सोडणी, बऱ्याच सोडणी माझ्या वाट्याला आल्या. मी 7-8 सोडणी आजपर्यंत रत्नागिरी केल्या, सोडणी केल्या. सर्वांनी माझं नाव सुचवलं, व्यवहारी म्हणून त्यावेळेस होते की पाखरेला करायला द्या. मी म्हटलं हो करतो म्हटलं. मी जबाबदारी आजपर्यंत मी माझ्या आयुष्यामध्ये कधी कुठलीही जबाबदारी नाकारली नाही, कामाच्या वेळेवर नाकारली नाही, वेळ अभावी पण नाकारली नाही, मी करतोच म्हटलं. आणि करायला घेतलं. आणि त्यावेळेस आमचे जे मुद्रण मंदिरवाले होते त्यावेळेस वगैरे सर्व खिळ्यांवर असायचं, अलीकडच्यासारखं नाही आहे. दारू पिऊन धुत्त पडलेले राहते आणि काम दुसऱ्या दिवशी घाई सावंतांच्या हस्ते आरोग्य मंदिर त्यावेळेस त्याचे उद्या काय करायचो, मी घाबरलो. डॉक्टर व्यवहारे संध्या सकाळी 3:30ला माझ्या घरी, माझा मुलगा तापाने 104 डिग्रीने फडफडत होता. डॉक्टर प्रोफेसरच्या ट्रीटमेंट दिली होती तरी फडफडत होता. पट्ट्या पट्ट्या ठेवली माझी बायको, तिला किती विश्वास, तिने मला बी साथ देणं असंच आयुष्यात गव्हर्नमेंटच्या पलीकडे. आणि ती म्हणाली की व्यवहारी अरे स्कूटरवाले, अरे काय तू काम करतोस म्हणे, माझी सर्व वाट लावणार आहेस का वगैरे. उद्या दुसऱ्या दिवशी सर्व सायकॅट्रिस्ट आले संपूर्ण भारतभरचे 77 177 मार्क तो खाली पाडलं. तर सर मी काय केलं म्हटलं, मी तर खूप सकाळपासून बसलो आहे, गोलमाना पकडलं. शेरे पण त्यावेळेस आले होते, सायकॅट्रिस्ट जॉईन झाले होते, पकडलं. माझी बायको म्हणाली तुम्ही मोकळ्यापणे जा, ते सर्व मॅनेज होतात, ते डॉक्टर म्हणे सर्व मॅनेज करते म्हणे. 104 डिग्री ताप, मी धावधाव धावत गेलो. त्यावेळेस श्रीकांत शेटे श्री झेरॉक्सवाल्यांच्या होता, शेरेने आयडिया काढली. आम्ही ते सर्वच्या सर्व नुकतं त्यावेळेस झेरॉक्स मशीन आलं, त्याच्याकडे एकमेव होतं. आणि केलं सकाळी 8 वाजता सर्वांच्या समोर ते सायंटिफिक पेपर्स पडले. व्यवहाराचा जीव जीवात आला. हा माणूस त्याने आम्हाला खूप सर्व स्टाफला खूप छळलं. आमच्या डॉक्टर उमेश शेळकर, मी, भाऊसाहेब कुलकर्णी, डॉक्टर या सर्वांनी एक पत्र लिहिलं हे सर्व झालं की बा कसे माणसा छळ करतात. माझ्याकडे दिलं आणि ते माझे तुम्ही पोस्टर टाका म्हणे. हा निनावी होता, मी घेतलं ते. कर्माचा सिद्धांत कसा असतो बघा इथे.
मी हो म्हटलं. मी पोस्ट त्याला छान मी कव्हरिंग लेटर राहते, लोक मला फार म्हणायचे, कव्हरिंग लेटर लिहिलं, पोस्टात टाकायला गेलो आणि सडनली माझ्या मनात एक विचार आला, प्रत्येक जण आपापल्या कर्माने मरतो, वाय should आपण बॉदर करायचो. ते पत्र मी जसंच्या तसं ठेवून घेतलं. 6 महिन्यांनी त्यांची ट्रान्सफर झाली व्यवहाराची नागपूरला आणि लाच घेताना रंगेहात पकडले गेले. आयुष्याचं बर्बाद झालं. त्यावेळेस लोकसत्ता महाराष्ट्रातल्या मोठ्या मोठ्या पेपर्समध्ये बातमी आली, रेडिओ बातमी आली संपूर्ण. कर्मा सिद्धांत कसं असतं बघा, त्यांना त्याची पनिशमेंट मिळाली. मग मात्र मी ते पत्र जपून ठेवलेलं 2 वर्ष दाखवलं, म्हणून साहेब, भाऊसाहेब कुलकर्णी राग नका म्हणून, हे उमेश वेकर, हे बघा ते पत्र अजून मी काही नाही का नाही केलं की मला असं वाटलं की आपण कशाला हे करायचं कोण मग याचा ते करतं आपले भोग असते म्हणून आपल्याला छळ झाला जाते असं वगैरे विचार करून ते थांबलो. हा एक भाग झाला. आणि त्या काळामध्ये माझ्या मिसेसची मदत केली. माझ्या लग्नामध्ये आजपर्यंतचा रेकॉर्ड आहे संपूर्ण भारतातल्या 46 लग्न, एकाही ठिकाणी कलोऱ्यामधून मेंटल हॉस्पिटलच्या पेशंट गेलेल्या नव्हत्या. एकाच ठिकाणी खेळामध्ये मेंटल हॉस्पिटलचे पेशंट गेले नव्हते. एकाच ठिकाणी भजनामध्ये किंवा याच्यामध्ये मेंटल हॉस्पिटल पेशंट गेले होते. ईश्वराच्या कृपेने, I am the person, ईश्वराच्या कृपेने चांगले भेटलेले सुप्रिटेंडेंट्स म्हणा, डॉक्टर्स, ईश्वराच्या कृपेने चांगले लोक भेटलेले, त्यांच्या कृपेने त्यांच्या हे झाले आणि लोकांचा मेंटल हॉस्पिटलबद्दलचा हळूहळू वेळे हे वेडे आहेत काही पेशंट निवड केला. वसावे साहेब म्हणाले 78 आपल्या 92 डिसेंबरच्या 92 या साली की पाखरे तुम्ही ड्यू आहात ट्रान्सफर सर, मी खिशात रिझाईन काढलं, मी काय दादाला म्हटलं मला बऱ्याच जबाबदारी आहे वगैरे वगैरे असं. मग ठीक आहे माझं हे लक्षात घ्या, मी माझ्या सेवेबद्दलच बोलतोय आहे अजून मेंटल हॉस्पिटलच्या आणि सेवेबद्दल. हां, आणि त्यांनी मला म्हणे बघा म्हणे तू करायची इच्छा आहे का, म्हटलं मी सर सर विचार करून सांगतो, नाही तर जा म्हणे तुम्ही अगदी येऊ शकता. त्यांनी थोड्या बाहेर गेलो, मी बायकोशी डिस्कस केलं, बायको म्हणे नाही म्हणे एक संधी घ्या म्हणे. सिव्हिल हॉस्पिटलला त्यावेळेस फॅक्स होता, 2:30ची गोष्ट होती, 3:30ला माझ्या हातात फॅक्सची ऑर्डर पडली, you have to transfer. माझ्या मनात प्रादेशिक मनोरुग्णालयाची मेंटल हॉस्पिटलची सेवा होती, ती सोडायची इच्छा नव्हती, पण ते नोकरी होती. इकडे आलो, खूप जड गेलं मला, कारण की जिथे मी ते काम केलं विषय रिहॅबिलिटेशन घरी पोहोचून दिलं पेशंटपासून वगैरे आमची टीम होती. आणि 24 त्यावेळेस बरोबर दस्तरी काढले होते बघा लक्षात ना. आणि इकडे आलो मेंटल हॉस्पिटलला. मेंटल हॉस्पिटल आल्यानंतर बघा त्या बाजूला पेशंट न्यायला तयार नसत लोक, या बाजूला आमचा पेशंट केव्हा लवकर बरा होईल याचा आग्रह असायचा.
हा जो दोन कॉन्ट्रॅक्ट आहे असे माझ्या जीवनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फॅसेट मला अनुभवायला मिळाले आणि त्यातून कदाचित माझा आणि समाजाचाही फायदा होत गेला. आणि माझ्याकडून मग त्यावेळेस पण पुन्हा काही 4 निबंध शोधले दिले गेले आणि लक्षात ना. आणि सिव्हिल हॉस्पिटलला मग मी रमायला लागलो. तरी पण मी मेंटल हॉस्पिटल जाऊन माझी हजेरी लावायचो, वेगवेगळे कार्यक्रम करायचो. रिटायरमेंटही काही दिवस मी गेलो होतो. सिव्हिल हॉस्पिटल वाटत नाही, सिव्हिल हॉस्पिटलला हे झालं. त्या काळामध्ये आता कुठेतरी साधारण मग नंतर मेंटल हॉस्पिटल फिजिओथेरपी ऑफिसर एक कॉलेज निघायला लागले होते प्रायव्हेटला, सरकारला नाही. आणि मी आमच्या डॉक्टर शरद पाटीलच्या मुलासाठी मी ते जायचं, रात्री 11 फोन करायचो, झाला हा भाग वेगळा. आणि त्याच्यानंतर सिव्हिल हॉस्पिटल आलो, सिव्हिल हॉस्पिटल काम सुरू झालं. तिथल्या प्रत्येक पेशंटला आग्रह असायचा की आमचा पेशंट केव्हा लवकर बरा होतो, इकडे सेवा तिकडे सेवा, इकडे असे पेशंट इकडे असे, असे कॉन्ट्रास्ट मला अनुभवायला मिळाला. वसावे साहेबांनी दसऱ्याचा दिवस होता, सगळीकडे लोक दसरा साजरा करत होते, त्यांना आमच्या याच्यावर तो एक पेपर साजरा करायचा होता की त्यामुळे सिव्हिल हॉस्पिटलना ऑक्युपेशन थेरपी, फिजिओथेरपी, याची फिजिओथेरपी सुरू करणार होते. म्हणाले डॉक्टर पाखरे, आज दसरा आहे, मला माहिती आहे की तुम्हाला सर्वांकडे सण आहे, तुम्ही आज जे केलं आहे त्याला तोड नाही म्हणे, कमी वेळेत. 93ची 94ची गोष्ट आहे. हा, मला पण हे तुम्ही जे केलं ते छानपैकी सबमिट करून द्या. त्यावेळेस बघा झेरॉक्स मशीन नव्हत्या, लक्षात, त्यावेळेस टायपिंग नव्हतं, हे होतं. दसरा असेल, विजयादशमी असेल, मला विजयादशमीला संध्याकाळी 4 वाजता जायचं होतं. माझ्यासोबत एक सहकारी होता, तो आला, काय नाही आम्हाला कामात लावतात वगैरे, काही आमच्या सण साजरे करतात घरामध्ये नाही करत असतात वगैरे. हे बघ म्हटलं मित्रा, तू घरी जाऊन बस शांतपणे, तुला ज्यावेळेस बोलेल त्यावेळेस ये म्हटलं. मिसेस पाखरेला सांगितलं, मिसेस पाखरे म्हणजे सौ दीपलक्ष्मी, तिने कधीही कुठल्या यासाठी यावर हे केलं नाही, फार तुझं मोल जसं ना मी सांभाळते म्हणे. आणि तिने सर्व केलं. 4:15ला निरोप आला की तिथे ते पाखरे बसलेले आहेत, त्यांना घेऊन माझ्याकडे घेऊन. त्यावेळेस ते विजय बसलेले होते, काय तेव्हा काय बसले. आणि गेलो मी, झालं का 4:20 झालेले आहे. म्हटलं सर झालेच म्हटलं, हां द्या म्हणे माझ्याकडे. मी दिलं, छानपैकी ग्रीन पेपर मिळाला तर करून तो निबंध मला अनुभव होते, दिलं, घेऊन गेले. 4:30 घरून बाहेर पडले. 2 दिवसांनी ते तिथे आले हॉस्पिटलला, सर्व टीम. त्यावेळेस माझ्या इकडे तुमच्या एरियात आमचे दोस्त होते बाजीराव नाईक, खूप चांगला नाटक करतात, त्यांना मी काही प्रोत्साहन दिलं, त्याचे 2 नाटक पुस्तक दिले, त्यांचा अनुभव दिवसांनी अगदी एक्झिक्युटिव्ह इंजिनियर त्याचे होते, डॉक्टर माहिती आहे जोशी म्हणून, हा सर्वांना बोलवलं. त्यावेळेस आमच्या सिव्हिल हॉस्पिटल रिनोव्हेशन सुरू होता. समुद्र हॉस्पिटलची समोरची बिल्डिंग दिसते, तो स्ट्रक्चर त्यावेळेस साहेबांच्या वेळेस झाली सुरू. एक मोठं चिंचेचं झाड आहे. सर्वांना ते विचारायचे, जोशी सर मागे लागले होते की नाही म्हणजे झाड पाडायलाच पाहिजे, त्याच्यामुळे संपूर्ण इमारत हे होईल. प्रत्येक जण काय असतं, साहेब म्हटले की सर्व शेपूट होतो. नाही साहजिक काय लोकांना भीती वाटते का म्हणजे विषय चांगला असं वाटतं. सर्वांना त्यांनी विचारलं, 2 दिवस त्या मुंबई स्टेशनपासून सर्वांना विचारत होतो. मला ह्या गोष्टी माहीत नाही, मी काय शक्यतो याच्यामध्ये मागे मागे फिरायचं असायचं, बरेच राहायचं होतं का निरोप आला. आमचे दोस्त बाजूला पण झाले, पाखरे लोक सरांनी बोलले चला चला, असे असे करून त्याचे असे होते, चला लवकर लवकर चला. म्हणजे काय झालं, पेशंट सुरू आहे, पेशंट ठेवा म्हणे अगोदर चला. गेलो त्यावेळेस जोशी सर, त्याचे इंजिनियर, आपल्या मेट्रो हॉस्पिटल सिव्हिल हॉस्पिटल सर्व डॉक्टर्स, नर्सेस हे इम्पॉर्टंट होते, सर्व नाही आणि सरना उभे होते. पाखरे मला एक सांगा, हे चिंचेचं झाड आहे, बिल्डिंग आपल्याला मोठी उभी करायची आहे, आपण पाडायचं ठरवलं आहे, पण या का कुठून जोश आला तर कोणी बोलत नव्हतं. मला नाही सर, नाही पाडायचं. Why not sir? एक लक्षात घ्या, ही त्यांचे झाड आहे, याच्यामुळे सर्व लोकांना सावली मिळते. बिचारे पेशंट येतात, त्यांच्या नातेवाईक ते जेवतात, चिंचा लागतात त्यावेळेस चिमण्या कावळे जे काय असेल ते खातात. खाली पडलेले बिचारे खेडापाड्यात लोक येतात, त्या चिंचा वेचतात, त्याचं भाकरी खातात, म्हणजे त्यावेळेस याची भाकरी असते, तांदूळाची भाकरी असते, खातात. लोक रडतात आणि त्याच्यापेक्षा जर म्हणजे वाईट बोलणं आहे, ज्यावेळेस एखादा पेशंट मरतो तिथे रडतात पण म्हणतात. हा असं चालतंय, मी सारं सांगितलं. आणि आपण असं झाड म्हणून कसं होणार सर? तुम्हाला बोल वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही डाळी होऊ शकता, पण ते झाड तोडू नका. आज ते छान कोपरा बांधलेला आहे, आजही ते झाड आहे, चिंच झाड आहे. पर्यावरण रक्षण कसं असतं बघा, लक्षात ना, ते झाड आजही त्याचं साक्षी आहे बघा, लक्षात ना. अशा लहान लहान गोष्टीतून मोठ्या मोठ्या गोष्टी घडत गेल्या, ज्यातून समाजाचा आणि याचा फायदा होत गेला. सिव्हिल हॉस्पिटल मान झाड आजही ताट मान उभे आहे, मी आवर्जून सांगतोय लक्षात ना. असे खूप प्रसंग आहेत की जे हे म्हणजे किती सांगावं थोडंच आहे, आपल्याकडे वेळ कमी असतो. थोडंसं साईडला आपण आता सांस्कृतिक कार्याकडे पण वळूया. सुदैवाने मेंटल हॉस्पिटल, सिव्हिल हॉस्पिटलमुळे काही चांगल्या चांगल्या लोकांची माझी भेट होत गेली. कोकण मराठी साहित्य परिषदेचे मधु मंगेशकर एक दिवस आले होते, त्यांना मी माझी सहज कथा दाखवली. उद्याच्या लेखामध्ये फिटनेस फंडामध्ये याचा उल्लेख आहे लक्षात ना. अरे म्हणे या वयात तू असा असा विचार करू शकतो म्हणे अशा ना. आणि त्याने एक छानपैकी ब्लर्ब दिला. दुसऱ्या कालांतराने ते म्हणाले की नाही याला हे करा म्हणे, हा आपल्या कोमा सापाचा खूप फायदा करेल. सुदैवाने 6 वर्ष कोकण मराठी साहित्य परिषद होतो आणि त्या काळामध्ये तुम्हाला आश्चर्य वाटेल 18 पुस्तकांचं प्रकाशन झालं.
18 लेखक लिहिते झाले तोपर्यंत कधी कोणी दिलं नव्हता. आज परिस्थिती काय, आपण काय तो काढला आहे तस्करावा सोडून देऊया. नंतर कालांतराने कशामुळे काय रिटायरिंग करायचा भाग वेगळा, कारण मला खूप त्यावेळेस म्हणजे वेळ द्यावा लागायचा आणि पैसेही द्यावे लागायचे. पैशाचं कधी वाटलं नाही, कारण माझी मिसेस खूप कमी पैशात ज्या संसार चालवणारी होती आणि आम्हाला इथं कमी पैशात निभावण्याची सवय होती. ते तसे याच्यातून. आणि मूळ राजापूरची कोकणातली, बघा कोकण आणि विदर्भाचा का संगम आहे. आम्ही विदर्भ मित्रमंडळ स्थापन केला, खोटे साहेब ग्रुप आहे, दोघा माझ्याकडे आले. हा, आणि विद्या याच्यामध्ये पण आम्ही आहे ना त्या काळामध्ये आता जर खोटे आठवून बघा, आपण काही वेगळे होत नाही, आपण काही विदर्भ वेगळा नको आहे, आपण एक फक्त आयडेंटिटी बा लोकांना मदत व्हावी म्हणून आपण करतो. त्या काळामध्ये आम्ही मूकबधीर विद्यालयाला, आविष्कारला, वेगळ्या लांजा महिला समाजाला आम्ही देणग्या दिल्या, वस्तू घेऊन द्यायला विदेश. हा, इकडे आम्ही म्हणायचो की आम्हाला जीवनासाठी पैसे लागतात, तसे इकडे पण पैसे आपण हे करूया अशात ना. आणि सर्वजण काय ईश्वराच्या कृपेने माझं ऐकायचे बा अशात ना. आणि खवटे साहेबांचे खास ग्रुप आहे, ते तर पुढाकार घ्यायचे पैसे जमा करायला, आणि त्यांनी सुद्धा जास्त ते फंड टाकायचे. हा, हे झालं. कोकण समाजाचा विचारो 18 पुस्तकं त्यावेळेस प्रकाशित झाली आणि त्याच काळामध्ये 56 शाखा कोकणमध्ये त्यांच्या पैसे होत्या. कोणाला काय वाटलं एक लक्षात घ्या, आम्ही कधी कधी आपली स्वतः शिफारस केली नाही. मला त्यावेळेस दाते पुरस्कार उत्कृष्ट आपला काय म्हणतात साहित्यिक कार्यकर्ता पुरस्कार म्हणून मिळाला. त्यावेळेस बऱ्याच लोकांना लिहितं गेलं. या त्याच वेळेस 2 वर्षांनी 56 शाखांमध्ये उत्कृष्ट शाखेचा पुरस्कार मिळाला. त्यानंतर कधी कोणाला पुरस्कार मिळाला नाही. त्याच वेळेस रत्नागिरी कॅन्सर सोसायटी आमची सुरू होती. पालकर सरांच्या फार मोठ्या, मी पुन्हा सांगतो, कॅन्सर पालकर सरांना, डॉक्टर पानोलकरांना आणि डॉक्टर रमेश चव्हाणांना फार वाटायचं की आपण हे सुरू करूया, कॅन्सर सोसायटी सुरू करूया. ठीक आहे, केलं. त्याची स्थापना झाली. आठले म्हणून एक साई काका आठले म्हणून होते, त्यांनी जागा पण दिली. आता जागेचं काय होते अजून हे आम्ही हळू हात काढता घेतला. बऱ्याच गोष्टी असतात, बऱ्याच वेळा आपल्याला बाहेर व्हावं लागतं, तसं बाहेर झालो. आणि कॅन्सर सोसायटी असताना 21 शिबिर आम्ही घेतली. अशा अशा खेड्यामध्ये आम्ही गेलो की विचारू नका. आभार ते आमचे वासुदेव वाघे, त्याला मी एकदा म्हटलं बघ ना खेड्यापाड्यात एखादा शिबिर घेऊया म्हटलं. आणि आम्ही त्या जेन्युइन केसेस आम्ही शिबिर करायचो, त्याला आम्ही टाटा मोटर्सकडे पाठवायचो. उन्हाळा असे म्हणून एक गाव आहे, तिथे गेलो, तिथे रस्ते पण होते त्या काळामध्ये. त्यांना वाघेने शिबिर आयोजित केलं, वासुदेव वाघेने, आणि आम्ही गेलो. सांगतो तुम्हाला, 1.5 किलोमीटर आम्ही चालत गेलो, 1.5 किंवा 2 किलोमीटर पाहिजे असे बांधावर चालत गेलो. त्या गावच्या लोकांना शिबिर आरोग्य शिबिर आम्हाला औषध देणार आहेत, आम्हाला तपासण्या करणार म्हणून काही नाही होतो. Doctor Chavan, doctor Palkar, doctor Khotesaheb माझे सिनियर, वाजत गाजत त्याने आमची मिरवणूक काढली, वाजत गाजत त्यांनी आम्हाला बेळगावमध्ये आणलं. डॉक्टर चव्हाण म्हणा हलून गेले, पाखरे तू काय केलं म्हणे अक्षरशः, हे तर आम्ही आजपर्यंत कधी आयुष्यात अनुभवलंच नाही की डॉक्टरना वाजत गाजत आणतात पहिलं 7 की 8 आम्ही ज्यावेळेस शोधून काढले कॅन्सरचे पेशंट, बाकीच्या लोकांना ट्रीटमेंट दिली, पाठवून दिलं, छान हे झालं होतं. त्या काळामध्ये त्यात काही मोठं नाही आहे, प्रत्येक ठिकाणी होता जाऊ ज्या आता कोणी म्हणजे समाज सामाजिक कार्यक्रम विचारा प्रत्येक ठिकाणी पुढे जातात तर माझ्या तिथून पैसे जायचे. मात्र त्याच वेळेस पालकर सर आणि डॉक्टर रमेश चव्हाण सर स्वतःच्या कारनी यायचे. का धुळी माखलेली असायची, आल्या आल्या ते गाडी सेंटरवर टाकायचे, एकच सेंटर होते ते लता टाकीच्या मागे गाडी धुवायला टाकायचे, पण त्यांनी माझ्याकडून पैसे मागितले नाही, मी काही त्यांना पैसे विचारले नाही आणि मी पैसे किती खर्च केले त्यांना मी काही सांगितलं नाही. त्यांना माझं माहीत होतं. चव्हाणांना म्हणजे पालकर सर शेवटी म्हणायचे, हा पाखरे तू पैसे करतो खर्च करतो म्हणजे आपण सांगत का नाही. ठीक आहे, आपल्या नशिबात होतं म्हणून असतं. त्याच काळामध्ये कॅन्सर सोसायटी आम्ही 21 के घेतले आणि कालांतराने काय होतं, काळात तस्मै पहा कॅन्सर सोसायटी हळूहळू हे झाली. अशा सर्व गोष्टी 7:30 वाजलेले आहेत आणि खूप काही सांगायचं असतं. आभार दिवस माझ्या मनात एक फार होतं, जसं नंदू पालककडे आम्ही एक संघाच्या कार्यक्रमामध्ये दर बुधवारी भेटायचो, त्यातून अविनाश काळेजींना गोळपट्ट्याची कल्पना सुचली. तशी माझ्या मनामध्ये पण अशी एक कल्पना सुचली आणि आम्ही त्यावेळी की बा आपल्या रत्नागिरीमध्ये इतके चांगले लोक काम करणारे असतात, त्यांना रत्नभूषण पुरस्कार का देऊ नये. संस्था स्थापन केली, वासुदेव वाघेला फार आवडली, भगवान डोकरेंना आवडली, त्या अरुण सिस्टरना आवडली आणि आम्ही त्याची संस्था स्थापन केली, आभा संस्था. कालांतराने रत्नभूषण पुरस्कार पण असा एक झालेला आहे बाजूला आता त्यांना. आणि आश्चर्य वाटेल, त्या काळामध्ये आम्ही कशा लोकांना रत्नभूषण पुरस्कार दिला, नाना जोशी सागरचे, he was a great person, तुम्हाला कोणाला कसं पडतो, नारकर शांता नारकर देवरुखच्या त्यांना दिला. असे काय काय विषय डॉक्टर पालकर सरांना दिला आणि रत्नभूषण पुरस्कार खूप चांगला गाजा लागला. कालांतराने तो बंद पडला. माझ्या मनात इच्छा होती की रत्नभूषण पुरस्कार सुरू करा, कुठल्या संस्थेकडे नाही आहे. झालं, ठीक आहे, कालाय तसं. त्याच काळामध्ये अजून पुन्हा एक सांगायचं म्हणजे आश्चर्य वाटेल की मला असं वाटायचं की संकल्प कलामंच म्हणून बाजीराव निकम आणि मला तिथे एकदा नेला, स्थापन झालेली संस्था होती. मी अशा काही कल्पना मांडल्या की पहिल्यांदा म्हटलं या संस्थेमध्ये निर्व्यसनी व्यक्ती असावा. खरं सर्वच निर्व्यसनी पाहिजे, सर्व निर्व्यसनी आहे, चांगले काम करणारे लोक आहेत. या एकच आहे, पण आम्ही त्या दुर्लक्ष झाला, कॅन्सर झाला दुर्दैवाने. हां, आम्ही संकल्प सुरू केली. स्पर्धेचे नाटक जेव्हा सुरू झाले त्यापासून आजपर्यंत आम्ही एकही नाटक झालं नाही असं केलं नाही. ठीक आहे, नाटकवाले लोक आहेत अगदी बरेचसे, बाकी काळे साहेबांना पण अनुभव आहे, तुम्हाला अनुभव आहे, थोडं बहुत फाटाफूट होत असते, पण ती संस्था आजही टिकून आहे संकल्पान. अशा अनेक संस्था माझ्यासमोर उभ्या झाल्या, त्या संस्थांमध्ये मी होतो. कालांतराने त्या धोकाही झाल्या आणि मिटल्याही.
अशा खूप संस्था या हृदयाच्या कुपीमध्ये अशातना दडलेल्या आहेत. पण त्याच हृदयाच्या कुपीमध्ये चांगल्या संस्थाही दडलेल्या आहेत, ज्या लोकांनी चांगली कामं केली आहेत, ज्यामुळे जग टिकून असतं. अशा व्यक्तिमत्व, अशा घटनाचा माझ्याकडे खजिना आहे, पण आपल्याकडे वेळ झालेला आहे, कुठेतरी थांबायला पाहिजे म्हणून त्यांनी 7:30ची वेळ दिली. त्यावेळेस आपण बरोबर 7:30ला आपण थांबतो. आपण जे ऐकून घेतलात माझा प्रवास, त्या प्रवासातले फक्त काही रेशीम गाठी मी सोडायचा प्रयत्न केला. अजून खूप रेशीम गाठी आहे. आज त्यांनी मला विचारलं, सर तुमच्या आल्या नाही, म्हटलं पुढच्या वेळेस कार्यक्रम ज्यावेळेस होईल त्यावेळेस मी येईन. 100व्या किंवा 75व्या अमृत महोत्सव कार्यक्रमाला मला बोला, त्यावेळेस मी येईन. तर म्हटलं काही अजून काहीतरी वेगळे झाले असेल अगदी. तर अशासारखे मी त्यांच्याशी मी कटिबद्ध आहे. गोळपट्ट्यासारखी अशी कामं चांगली चालावी ही काळाची गरज आहे. लोक किती येतात याला महत्व नाही आहे की इकडून पकडून आणा तिकडून पकडा, हे काही राजकीय सभा नाही की लोक पकडून आणा त्यांना देऊ का उपयोग नाही. इथे आनंदाचा भाग आहे, इथे रसिकत्वाचा भाग आहे, इथे कवित्वाचा भाग आहे, इथे एकमेकांना संवाद साधून काहीतरी चांगलं मिळवण्याचा भाग आहे, एखादा काही चांगलं शिकण्याचा भाग आहे. या सर्व गोष्टींना मी सोडून मी इथे थांबतो. आपण मला पुन्हा संधी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि त्याच वेळेस आता तुम्हाला काही प्रश्न विचारायचे आहे, पण तत्पूर्वी माझं पुस्तक घेऊया. का काही तिकडे या. हे माझं लेडीज वुमन पुस्तक आहे. याला कोमसापाचा आठले पुरस्कार मिळालेला आहे. याच्या 5000 कॉपीज आज सर्व मराठवाड्यात सगळीकडे खपलेल्या आहेत. त्यातला जो काही भाग मिळालेला आहे मला, त्यातला काही मी भाग संस्थांना दान केला. दीपेश कुमार याचा प्रूफ आहे अशातना. हे पुस्तक मी आपल्या गोळपट्ट्याला देतोय भेट म्हणून. हे आपण इथे ठेवावं वाटलं लक्षात ना, पुस्तक घ्यायला आणि पुढचे पुस्तक ते आवरून माझ्याकडून घ्यावे असे ते वेगळ्या सात आठ पुस्तकं त्याच्या लक्षात ना. त्यामध्ये सर्व असा काही मसाला आहे की ज्यामध्ये आपलं जीवन सावरेल किंवा आपल्या येणाऱ्या पिढ्या येतात सावरतील. काळे साहेब पुस्तक आपल्याला नाही, नाही. छोटे साहेब या, छोटे साहेब या, संजय या,
याच्यातनं देतो तुला फ्रेम एक्सपोर्ट. घेऊ.
या.